नमस्कार मित्रांनो, मी maharashtraचा Chota pudhari Ghanshyam Darode. तुम्हाला तर माहिती आहे, आपलं यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतोच, पण दरबारीने नवीन नवीन काहीतरी घेऊन येत असतोय. आज आपल्याकडे दादा आलते, म्हणजे UPचे येते आणि गारीगार विकत होते. दादा कितीला आहे गारीगार?
10ला.
10ला एक. कुठले तुम्ही? कुठले गाव? गाव कोणचा आहे गाव आपका?
UP.
UP. आणि धंदा हुआ का?
हाँ.
कितना हुआ? अच्छा अच्छा, 200 रुपये.
200 रुपये. हाँ.
मित्रांनो 200 रुपये झालेले आहे त्यांचा धंदा आणि सायकलीवर फिरताय. दादा कितना घूमता है दिन को?
8.
हाँ, 8, सुबह 8 से निकलता है.
हाँ.
आणि घूमता है किधर घूमता है?
घूमता है 4 5 6 गाँव, 7 गाँव.
7 गांव घूमता है और ये साइकिल पे. फैमिली किधर है आपकी?
UP.
UP. आणि हे लाते किधर से?
पारगांव.
पारगाव से सायकलवर.
हाँ.
आणि महीना का इनकम कितना है आपका?
महीना पे नहीं, रोज का.
मग रोज का कितना है?
600 रुपये.
600 रुपये. मला एकच सांगायची तरुण पोरांनो, दिवसाचं यांचं इन्कम 600 रुपये आणि आपल्याकडं शेतात गेलं तरी 400 रुपये हजेरी मिळते. पण तरुण पोरं आज धाब्यावर जात आहेत, त्यांना मला एकच सांगायचं आहे, हे पहा सायकलीवर दादा येत आहेत. तुम्हाला तर माहिती आहे, आपलं एक स्वप्न असतंय, आपलं मराठी माणूस उद्योजक बनला पाहिजे. पण हे दादा रुपया रुपयासाठी हे वस्तीवर हिंडत आहेत. आता आमचं गाव 4 किलोमीटर आहे, तिथून ते आलेले आहेत. आणि रोज कितने गाव लेते आप? 2 7 गाव लेते.
7.
खाना किधर?
हाथ से बनाते हैं.
हाथ से बना दे. फॅमिली नाही का? फॅमिली वगैरे सारे UPला आहे. मला एकच सांगायचे तरुण पोरांनो, यांच्याकडून जर काही शिकता आलं तर शिका, कष्ट मेहनत घ्यायला शिका. दादा आम्हाला द्या बरं गारी गारी. काय करणार मित्रांनो, एक हात मोबाईलला गुंतला होता, त्यामुळे थोडंसं जरा बरं घ्या, आम्हाला बी गारी गार द्या. कितने हो? 4-5 दो ना. आमच्या आजीला एक द्या, आमच्या बहिणींना एक द्या. मित्रांनो मला एकच सांगायचंय, आपण सुद्धा त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे बरं का. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे.
बाप्पू, ही आबाला पण मला
हा घे ना, घे ना, घे ना. आमच्या लोक गारी गारी घेत आहे.
चारच नाही होत.
अरे
धरा ना.
कितना? 4 दे.
हा कितना हुआ?
घ्यायची का पाच?
5.
5 हुआ ना. हाँ, 50 रुपये दो ना दादा को.
अरे हो, पाच कशाला लागते आता?
आणि सिद्धी को एक, सिद्धीला एक दे, आबाला एक, मला एक, आईला एक.
तुमच्या तिघांच्या तीन आणि आम्हाला दोघांना दोन, पाच होतेत ना.
हा ती 50 रुपये घे, घे. 10 रुपये एक्स्ट्रा ठेवा दादा. मेहनत करतायत, त्यांच्या मेहनतीला फळ आपण दिलं पाहिजे. मित्रांनो आज खास तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. जे धाब्यावर जातात ना, आई वडिलांना म्हणतात ना आमच्यासाठी काय केलंय, जरा यांचा आदर्श घ्या. स्वतःने स्वतःच्या पायावर उभा राहा. दादा धन्यवाद. आणि रोज आणा, रोज इधर 5 गारी गारी देना. हाँ, बिल तुम्हारा कॅश हो जाएगा. चलो दादा, बाय बाय.